सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचूर. आवक पंच्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पासष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक अठ्ठावीस क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार दोनशे बावन्न रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक दोनशे अडुसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पासष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पाचोरा. आवक दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार दोनशे सव्वीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे सेलू. आवक तेहतीस क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एक्केचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.